नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा देखील अलर्ट झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी गुजरात, उत्तराखंड येथून पोलिसांचा फौजफाटा नगर जिल्ह्यामध्ये दाखल झाला आहे. दरम्यान संगमनेर विधानसभा मतदारसंघातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील साकूरमध्ये अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च करण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान न करताना सर्वसामान्य नागरिकांवर कोणीही दबाव न टाकता भयमुक्त वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी हा रूट मार्च करण्यात आला. बुधवारी सायंकाळी सहा वाजता साकूर चौफुली ते बसस्थानकापर्यंत असा रूट मार्च करण्यात आला. यावेळी घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, पोलीस कर्मचारी सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर, नामदेव भिरे यांच्यासह गुजरातचे पंचवीस ते तीस पोलीस कर्मचारी रूट रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.